नमस्कार, आज आपण हॉटेलमध्ये जसं मऊ लुसलुशीत पनीर मिळतं तसं पनीर घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 2 लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर पनीर बनवताना नेहमी फुल क्रीम म्हशीचं दूध वापरा, त्यामुळे पनीर अगदी छान आणि मऊ आणि लुसलुशीत बनतं. तर इथे आपल्याला हे दूध छान तापून घ्यायचं आहे. अधूनमधून चम्मच फिरवत राहायचं आहे. दूध मी हे मंद आचेवरच ठेवलेलं आहे. तर बघू शकता याला छान उकळी आलेली आहे. याला छान एक दोन वेळा अशा उकळी येऊ द्यायच्या आहे, जेणेकरून दूध थोडं घट्ट होईल. त्यानंतर मी इथे व्हिनेगर घेणार आहे एक चम्मच. तुम्ही इथे लिंबाचा रस पण वापरू शकता. यामध्ये मी थोडं पाणी घालून हे करणार आहे. तर मी इथे 1 चम्मच व्हिनेगर घातलेला आहे. हे व्हिनेगर आपल्याला थोडं फिरवतं घालायचं आहे आणि त्यामध्ये चम्मच फिरवायचा आहे, जेणेकरून ते सगळीकडे छान लागेल आणि आपलं पनीर एकदम छान होईल. पनीर आणि दूध हे वेगळं वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता हे आपोआप वेगळं बनतं. थोडं पेशन्स ठेवायचे आहेत. तर बघू शकता आपलं पनीर छान तयार होत आहे. त्यामध्ये दूध आणि पनीर वेगळं होत आहे. तर आता हे आपल्याला छान गाळणीने गाळून घ्यायचं आहे गरम गरम. तर इथे मी आता एक चाळणी घेणार आहे. तुम्ही पिठाची किंवा आणखी कोणती घेऊ शकता. तर खाली मी एक गंज घेतलेला आहे आणि त्यावर ही चाळणी ठेवलेली आहे. आणि इथे मी एक पांढरा रुमाल घेतलेला आहे. पनीर बनवण्यासाठी शक्यतोवर पांढराच रुमाल घ्या, जेणेकरून त्याला कलर लागणार नाही कपड्याचा. तर हे आपल्याला इथे छान गाळून घ्यायचं आहे. बघू शकता हळूहळू टाकायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर हा गंज पाण्याने भरलेला आहे खालून. तर हे पनीर मी त्यामधलं पाणी काढून घेते. तर हे खालचं पाणी आपण वेगळं काढूया. थोडंसं पनीर झारून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथे रिकामा गंज घेतलेला आहे आणि चाळणी घेतलेली आहे. त्यामध्ये हे पनीर छान उघडायचं आहे. नंतर चम्मचने अशा प्रकारे थोडं फैलून घ्यायचं आहे.
आता यामध्ये थंड पाणी घालून आपण हे छान धुवून घेणार आहोत, ज्यामुळे व्हिनेगरचा वास येणार नाही. व्हिनेगरमुळे पनीर आमसूल लागतं, त्यामुळे आपल्याला हे छान पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे परत एकदा मी पाण्याने धुवून घेणार आहे. यामध्ये पाणी घालून छान एक दोन पाण्याने ते धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून पनीरचा वास येणार नाही, आंबूस वास येतो नाही तर. आणि हे अशा प्रकारे गोळा करून यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे यामधला. जितकं शक्य असेल तितकं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी अजिबात राहायला नको. त्यानंतर मी इथे मोठ्या ताटात एक चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीवर हे पनीर छान झाकून ठेवायचं आहे 2-3 तास तरी. इथे वजनी काहीतरी ठेवायचं आहे. मी इथे हा पाट ठेवणार आहे. माझ्याकडे पाट आहे तर मी हा पाट ठेवते. 3 तासानंतर बघू शकता पनीर आपलं छान तयार झालेलं आहे. तर हे बघा, अतिशय सुंदर स्पंजी पनीर आपलं तयार आहे. याचे आपण काप करून बघूया. हे बघा, अतिशय स्मूथ पनीर बनलेलं आहे. तर या प्रकारे तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही काप करू शकता. खूप खूप छान तयार झालेलं आहे पनीर. तर असं आपल्याला हे बारीक बारीक पीसेसमध्ये कापून घ्यायचं आहे. याची तुम्ही मसाला पनीर, पालक पनीर, कुठली पण भाजी बनवू शकता, मटर पनीर. आता हे भाजी बनवण्यासाठी तयार आहे. अतिशय सुंदर असं पनीर बनलेलं आहे, बघू शकता स्पंजी झालेलं आहे छान. घरच्या घरी इझी पद्धतीने आपण हे पनीर बनवू शकतो.